परांडा तालुक्यात मागील काही दिवसांमध्ये अतितीव्र पाऊस व महापूर आल्यानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. यामध्ये आमच्या दिव्यांग बांधवांचे हाल चालू आहेत. त्यांना जीवन जगणं असह्य झालंय. जीवन सुरळीत जगण्यासाठी शासनानं आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीनं राज्याध्यक्ष तानाजी घोडके यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये सर्व दिव्यांग बांधवांना सरसकट दोन हजार पाचशे रुपयांचे आर्थिक अनुदान मिळावे, दिव्यांग व्यक्तींना आनंद दिघे घरकुल योजनेमधून त्वरित घरकुल वितरित करावे, दिव्यांग व्यक्तींना ग्रामपंचायत पाच टक्के निधी वितरित करावा, तसेच धाराशिव जिल्ह्यामधील बोगस दिव्यांग व्यक्तींची तात्काळ चौकशी करून शासकीय कार्यवाही करावी अशा विविध मागण्यांचं निवेदन दिव्यांग समूहाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी दिव्यांग उद्योग समूहातील पदाधिकारी शहर प्रमुख गोरख देशमाने, तालुका प्रमुख तानाजी सांगडे, सहसचिव रावसाहेब खरसडे, सर्व शाखा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख उषा भास्कर पाटील, महिला तालुका प्रमुख रेश्मा खैरे, गणेश जाधव, हनुमंत खाडे, दत्तात्रय ठोंबरे, भरत शिंदे, ज्ञानेश्वर बनसोडे, दादा माने, तुळशीदास गजानन गायकवाड, दत्तू कदम, शशिकांत गायकवाड, संगीता शिंदे, रामहरी कुंभार, समाधान पन्हाळे, यशवंत काळे, सुरेश खंडागळे, निवृत्ती वारे, रामा कदम, विठ्ठल कुंभार, सलमान शेख, विशिष्ट कोकणे, सुहास चौधरी, उत्तम शिंदे, रोहिणी सांगळे, दत्तात्रय फरतडे, हनुमान जाधव, गोविंद चव्हाण, दयानंद बनसोडे, हरिभाऊ गोडगे, तात्याराम दावणे, सोपान क्षीरसागर, कालिदास ठोंबे, संभाजी शेळके, राहुल देशमुख, शुभागाबाई गाढवे, सचिन जाधव, वसुदेव मोठे, राहुल जगताप, अस्लम सय्यद, ताहेर सय्यद, संजय शिंदे, योगेश गोसावी, दिलीप जाधव, महेश पाटील, जावेद तांबोळे, आप्पासाहेब शिंदे, उत्तम मिसाळ, रावसाहेब खरसडे, नाना खैरे, महारुद्र खैरे, पवन नितीन शिंदे, रूप पवन नितीन शिंदे, दीपाली शिंदे, छगन शिंदे आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.